नमस्कार, दंडवत प्रणाम. मी आपली मावशी सुनंदा पाटील. आज मला व्लॉग करायला उशीर झाला आहे, तरी पण मी उशिरा का होईना सुरुवात करीत आहे. आज ना माझी जी नात आहे आनंदी, तिची शाळा बारा वाजता साडेबारा वाजता सुटते, पण आज साडेदहालाच सुटली, त्याच्यामुळे मला तिला घ्यायला जावं लागलं. आणि दुसरं असं, मी तुम्हाला कालच सांगितलं, आपल्याकडे कामं चालू आहेत फर्निचरचे. तर मग ते भाऊ पण ते दादा पण आले, मग त्यांना चहा पाणी करत मला वेळ झाला. आणि खूप अडचणी आहे घरामध्ये, खूप पसारा आहे, त्याच्यामुळे मला काही एवढं अडचणीचं होतं, जास्त वेळ जातो त्याच्यामध्ये माझा. आणि माझा नातू आहे माझ्याकडे, माझी नात आहे, त्यांच्यात पण माझा वेळ जातो, म्हणून मला खूप उशीर झाला व्लॉग तयार करायला. आता मी सुरुवात करीत आहे. माझी नात आहे आनंदी.
काय करताय?
ही माझी नात आनंदी, हिला असंच लागतं दिवसभर, अशीच खेळते ती दिवसभर. तिला अभ्यास अजिबात नको, दिवसभर खेळायलाच पाहिजे तिला. आनंदू, चल तुला बोलायचं का? नाही बोलायचं?
मला खेळायचंय.
हो का? बघ कशी खेळते ती, खूपच हुशार आहे ती. पण अभ्यास नाही करत. हा, अभ्यासाला एक तर रागून, एक तर गोड बोलून असं बसवावं लागतं. थोडाफार करते, लगेचच खेळते, नाहीतर मग मस्त्या करते ती आणि तिचा भाऊ, दोघं मस्त्या करतात ते. असे आहे आमचे आनंदी. चला तर मग भेटू उद्याच्या व्लॉगमध्ये. नमस्कार.